जमेल ना, ते नारळ ठेवलं ते नेहमी, नाही तर सुपारी वगैरे ठेवते ना.
आपण हा
हा, तिची आणि माझी दोघांची.
पण आमच्या एकत्रच बांधल्या जातात त्या दोघं प्रत्येक वेळेला.
बांधल्या जातात हो, ॲक्च्युली प्रत्येक वेळेला.
मंडळी नमस्कार, आजच्या भागात सर्वांचं हार्दिक स्वागत. रक्षाबंधनचा दिवस आहे, तुम्ही लेट बघणार आहात आणि साक्षी आली आहे रक्षाबंधन करायला. आपण रक्षाबंधन करून घेऊया.
टेन्शन नको घेऊ.
आता झाली प्रो.
जमेल ना, ते नारळ ठेवलं ते नेहमी, नाही तर सुपारी वगैरे ठेवते ना.
सावकाश डबल गाठ मार. हा, मस्त छान. साक्षी आणि काजू कतली छोटूस गिफ्ट आहे. हा बघ कसं आहे. मंडळी अचानक अनिल भाऊ मंडपाचं सामान घेऊन आलेले आहेत, येणार होते 3 दिवसानंतर. तर चांगलीच गोष्ट आहे, मंडप आपला लवकर तयार होईल. गणपती बाप्पा मोरया. हा आपला पहिला पिलर आहे. अशा प्रकारे आपलं मंडपाच्या पहिल्या खांबाचं पूजन आग्नेय कोपऱ्याचं झालेलं आहे. बोला गणपती बाप्पा मोरया.
आमच्या मूर्तीच्या हिशोबाने बरोबर भरते. 3.5 फुटाची मूर्ती आहे, वरती 7 फूट जागा मिळते स्टेजच्या वरती, तर ते बरोबर अर्धी जागा वरची आम्हाला decoration च्या हिशोबाने मिळून जाते. तर म्हणजे अनिल भाऊ 3:30 वाजता आलेले आणि आता संध्याकाळचे वाजले 6. तुम्ही पाहू शकता 2.5 तासात केवढं काम झालेलं आहे. तर शनिवारचा दिवस आहे, अनिल भाऊ आलेत पुन्हा काम करण्यासाठी. तर आणि कालपर्यंत एवढं काम झालेलं, छत झालेलं. आता हे पुढचं जे छत आहे ना त्याचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे हे पुढचं छत जे आहे आपलं, जिथून आपण एंट्री करतो मंडपामध्ये, त्या छताचं काम चाललं आहे आता. आता हे आपले बाकड्यांचे प्लायवूड्स आहेत, मरीन प्लायवूड्स, ते आपण वरती स्टोरेज करतो, ते खाली उतरवायचं काम चाललेलं आहे. रशीच्या साहाय्याने आपण पुलीने ते हळूहळू खाली असे उतरवतोय. बघा इथे ठेवले. हां, उसको पकडो हात में, हाँ आगे ले लो. हा, तर आज सोसायटीच्या आवारामध्ये भरपूर लगबग आहे. आज आहे ॲक्च्युली रक्षाबंधनाचा दिवस, पण सकाळी 11च वाजलेत. मंडपवाले पण आहेत, आपले वॉचमॅनचे आहेत, ती टीम पण लागली आहे कामाला. आपण ह्यांनाच देतो काम, म्हणजे त्यांचे पण जरा 4 पैसे सुटतात. बिचारे नेपाळवरनं येतात इथे आपल्याकडे, जॉब करतात कमी पगाराच्या नोकऱ्यांवरती. तर बाहेरून मागवण्यापेक्षा ही लोकच कामं करतात आपली भरपूर. आणि अशा प्रकारे मंडपाचं काम पण होत आलं आहे. सिलिंग पण ऑलमोस्ट आता एक साईडची तर अख्खी झाली आहे, शेवटचा पट्टा बाकी आहे, तो लटकतोय, तो वरती जाईल आता.
तर म्हणजे आपले नवीन जे बाकडे आहेत, बाकडे जुनेच आहेत, पण आपल्याला जे स्टेजसाठी लागणार आहेत त्यासाठी पाईप कमी पडत होते, त्याचे जे पाय असतात ते, तर ते आपण आता इथे मेटल यार्डमध्ये आलो, तिकडनं हे कट करून घेऊन चाललो होतो. इतर वेळी घरात 5 पैशाची कामं करणार नाहीत मुलं, पण गणपती आला ना की मंडपामध्ये अशी काही बनतात, ते इलेक्ट्रिशियन पण बनतात, कार्पेंटर पण बनतात आणि असे वेल्डिंगवाले पण बनतात. बस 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 बस, यहाँ से मैं उठा लेते.
लेट रक्षाबंधन एक दिवस नंतर.
<laughs> एक दिवस नंतर गुड्डीताई आली आहे.
ताईची आणि माझी एकत्रच बांधते मी अशी.
हा, हे गुड्डीताई आणि राखीताई या दोघींचे एकत्र दोन राख्या.
<laughs> ती नाही आली, तिला जमलं नाही, मी येते.
हा हा,
तिची आणि माझी दोघांची बांधल्या जातात.
पण आमच्या एकत्रच बांधल्या जातात त्या दोघं प्रत्येक वेळेला.
हो, ॲक्च्युली प्रत्येक वेळेला.
हा,
तुला सोन्यासारखं आयुष्य मिळो, उज्ज्वल, आरोग्यदायी आणि सोन्यासारखं.
अजून पण दे थोडे आशीर्वाद.
अजून काय देऊ?
अजून काय द्यायची गरज नाही.
सुखी राहा बस, दुसरं काही नाही.
बस बस बस, एवढं वाकायची गरज नाही.
नाही रे बाबा, आज मान आहे तिचा.
आजच मान आहे फक्त.
आजच मान आहे. Thank you. सुखी राहा.
गिफ्ट द्यायचं राहिलेलं दोघी बहिणींना.
Thank you.
राखीताई तुला पण.
Thank you. ताईकडून पण thank you.
चला कामाला लागूया.
I am making this and I have made this for Ganga.
वो नहीं दिख रहा है एक्चुअली.
रोज है ये सिंपल.
रोज और लोटस का मिक्सचर.
उन्होंने साथ में मुझे 3 बार कैच किया.
तर म्हणजे आजच्या रविवारी आज आपण हे काम करून घेतलं आहे. स्टेजचे जे बाकडे आहेत ते सगळे जागेवर लावलेले आहेत, फिक्स नाही केलेत. आणि हे जे खाली आपण उभे राहायचे बाकडे आहेत ते पण फिक्स केले नाही आहेत, जागेवर लावलेले आहेत. दोन बाकी आहेत फक्त, हा आणि हा. आणि त्याच्यानंतर आता उद्या आपण मंडपवाल्यांना बोलून हे नीट प्रोफेशनली बांधून घेऊया. नंतर ह्याच्यावरती हे पण जे चार बाकडे आहेत त्याच्यावरती पण प्लाय लावून ते नीट फिक्स करायचे आहेत. ऑफकोर्स ते आता हलेडुले दिसत असतील, पण ते जेव्हा बांधून होईल तेव्हा ते एकमेकांना त्याचे पाय बांधल्यामुळे घट्ट होऊन जाईल ते. तर चला मंडळी, आता उद्या काम करूया. सो आता आपले हे जे जुनी लाकडं आहेत गेल्या वर्षीची, ते आपण दरवर्षी वापरतो तसेच यावर्षी त्याला रियूज करण्यासाठी आधीचे जे असंच काढून ठेवलं आहे त्याच्यातले जे खिळे वगैरे आहेत ते काढायचं काम चालू आहे. आता इथे सनी आणि मीत लागलेत त्या कामाला. पहिल्यांदा ब्रँडनेल गन वापरतोय. गणपती बाप्पा मोरया.